नमस्कार मित्रांनो, तर माझी बायली किचनमध्ये गुपचूप काहीतरी करीत होती. किचनमध्ये जाऊन बघते तर काय, गावाकडून आणलेली काजी सोलत होती. तर मग आज आपल्याकडे काजूची भाजी. काजूच्या भाजीसाठी लागणारे साहित्य म्हणजे पूर्वतयारी चालू झाली. भरलेल्या टोपात बघते तर बटाट्यांनी जीव दिलानी होतो. भाजी बनवूक सुरुवात झाली. पहिल्या बायलेन कढईत तेल तापवूक दिलान. तेल तापल्यानंतर कांदो, लसूण, कढीपत्त्याची फोडणी तडतडावलान. बऱ्यापैकी फोडणी तडतडल्यानंतर त्यात घरगुती मसाला टाकलान, खास करून आमचो मालवणी मसालो. 3-4 मिनटां ढवळून त्यात टाकलान काजी. जीव दिलेल्या बटाट्यांचो पोस्टमार्टम करून त्यांका सोडलान काजीच्या भाजयेत. बायली म्हणूक लागली, 10-15 मिनटं भाजी थोडीशी शिजो दे. भाजी शिजता तोपर्यंत कामासून सुद्दू आणि जयू पण घरी इले. अर्ध्या तासानंतर छान अशी भाजी शिजल्यानंतर बायलेन घेतलान जेवक. काजूची भाजी जेवणात हा म्हणून सगळेजण पटकन जेवक बसले. तर चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.